जय भवानी, जय शिवाजी. मंडळीनो, महाराष्ट्राच्या मातीत शिवरायांची आठवण करून देणारे असंख्य किल्ले, गड आणि मंदिरे आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एक भव्य मंदिर उभारलं आहे, तेही भिवंडीच्या मराडेपाडा गावात. चला जाणून घेऊया या मंदिराची खास वैशिष्ट्ये. हे मंदिर 2500 चौरस फूट क्षेत्रफळात पसरलेलं असून त्याभोवती 5000 चौरस फूट किल्ल्यांसारखी तटबंदी आहे. मंदिराच्या आत प्रवेश करता 6.5 फूट उंच कृष्णशिलेपासून बनवलेली शिवरायांची भव्य मूर्ती पाहायला मिळेल. ही मूर्ती खास म्हैसूरचे प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी साकारली आहे. या मंदिरांच्या भिंतींवर शिवरायांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग कोरले गेले आहेत. त्यात स्वराज्य स्थापनेपासून अफजल खान वधापर्यंतचे दृश्य असून ते पाहताना अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. मंदिराचा 42 फूट उंचीचा भव्य दरवाजा, 27 फूट लांब सागवानी लाकडापासून बनवलेले दरवाजे आणि किल्ल्याच्या गडद भिंती तुम्हाला थेट शिवकालीन वातावरणाची अनुभूती देईल. 17 मार्च 2025 रोजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या मंदिराचे उद्घाटन पार पडले. हे मंदिर केवळ ऐतिहासिक नाही, तर शिवरायांच्या विचारांचा प्रचार आणि इतिहासाची जाणीव करून देणारे प्रेरणास्थान आहे. हे ठिकाण भविष्यातील पिढ्यांसाठी अभिमानाचा वारसा ठरेल. जर तुम्ही अजूनही ह्या मंदिराला भेट दिली नसेल तर वेळ काढून जरूर भेट द्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान कार्याची साक्ष अनुभवा.